शिंदे साहेब राम राम असे म्हणत त्यांनी केला जीवाचा शेवट. मराठा आरक्षणावर मात्र चालढकल सुरू.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
मराठा आरक्षणावर मराठा बांधवांना केवळ खेळवले जात असून सत्तेत बसलेले नेते डिवचण्याचे काम करीत आहेत. त्यामुळे राज्यात संताप व्यक्त होत असतानाच मराठा बांधव टोकाचे पाऊल उचलत आहेत. अनेक मराठा तरुणांनी आपल्या जीवनाचा शेवट केला तरी सत्ताधाऱ्यांना घाम फुटताना दिसत नाही. त्यामुळे आणखी एका मराठा बांधवाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाने चिठ्ठी लिहित आपले आयुष्य संपवले आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
बीड शहरातील बार्शी नाका परिसरामध्ये शुक्रवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली असून मधुकर खंडेराव शिंगण्या मराठा बांधवाने आपल्या आयुष्याचा शेवट केला आहे. हे टोकाचं पाऊल उचलण्यापूर्वी मयत मधुकर शिंगणे यांनी एक चिठ्ठी लिहिली आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब राम राम, मराठ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे. मी मराठा आरक्षणासाठी जीवन संपवत आहे. मनोज जरांगे पाटील हे चांगलं काम करत आहेत. त्यांनी माझ्या कुटुंबाला भेट द्यावी अशा आशाचा मजकूर चिठ्ठीमध्ये लिहिलेला आहे. मधुकर शिंगणे यांनी आरक्षणासाठी टोकाचं पाऊल उचलल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. एकीकडे मराठा बांधव आपल्या आयुष्याचा शेवट करीत असताना सत्ताधारी मात्र सत्तेचा खेळ खेळत आहे. मनोज जरांगे पाटील यांना आधी मराठा आरक्षणाची हमी दिली आणि मुदत वाढवून घेतली. आता सरकार म्हणते ते चुकून म्हटलं गेलं तसे आरक्षण देणे शक्य नाही. अखेर कोण खेळत आहे मराठा तरुणांच्या भवितव्याशी, त्यांच्या आयुष्याशी? सत्तेसाठी काहीही करणारे मराठा आरक्षणासाठी गप्प का? मराठा बांधव सवाल विचारत आहे पण उत्तर कुठेच मिळत नाही. मराठा बांधवानो, खचू नका, सत्याचा सूर्य कधीतरी नक्की उगवेल.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.